Hello and welcome back to my channel. आज आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्या सगळ्यांसाठी खूपच युनिक अशी रेसिपी. ही रेसिपी स्टार्टर किंवा मग इव्हनिंग स्नॅक्समध्ये कामी येते आणि ही बनवायची कशी ह्याची डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आज आपण पाहणार आहोत की सोया 65 टिक्की कशी करायची आणि त्याच सारणातून सोया कबाब कसे करायचे. दोन्हीसाठी मटेरियल एकच लागतं, त्यामुळे एकाच वेळेला दोन्ही पदार्थ कसे करायचे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ कसली पाहताय, लवकर जाऊयात आणि सोया 65 टिक्की आणि सोया कबाब कसे बनवायचे ते पाहूयात.
तर सर्वात आधी इथे मी सोयाबीन चंक्स 200 ग्राम इतके घेतलेले आहेत, ज्याला आपण सोयाबीनच्या वड्या असंही म्हणतो. आता सर्वात आधी मी इथे टोपामध्ये थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर आपल्याला पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपलं पाणी जे आहे ते व्यवस्थित उकळलेलं आहे. तर आता या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण जे सोयाबीनचे चंक्स घेतले ते घालून घेणार आहोत. इथे मी छोट्या साईजचे सोयाबीन चंक्स घेतलेले आहेत, तुम्ही मोठे सोयाबीन चंक्स सुद्धा वापरू शकता. तर एकदा सोयाबीन यामध्ये ॲड केल्यानंतर व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. गॅसची फ्लेम ऑफ केल्यानंतर आपल्याला या टोपावरती झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी हे सोया चंक्स जे आहेत ते या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित सोक करायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता 15 मिनिटांनंतर आपले जे सोयाबीनचे चंक्स आहेत ते छानपैकी असे फुललेले आहेत. तर या ठिकाणी आपले सोयाबीन चंक्स परफेक्टली तयार आहेत. आता आपण हे पाणी गाळून घेऊयात आणि आता हे खूप जास्त गरम आहेत, त्यामुळे आपल्याला हे थोडे गार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी सोयाबीन चंक्स व्यवस्थित गार झालेले आहेत आणि आता इथे एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. त्याकरता सर्वात आधी हातामध्ये असे पकडून यातलं जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते अशा पद्धतीने निपळून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी व्यवस्थित निपळून हे चंक्स आपल्याला मिक्सर ग्राइंडरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित पाणी निपळून घ्यायचं आहे, घट्ट असं प्रेस करून घ्यायचं आहे. ह्यातलं एक्सेस वॉटर जे आहे ते पूर्ण निघून जातं आणि एक्सेस वॉटर काढल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे थोडेसे मी जे चंक्स आहेत ते मिक्सर ग्राइंडरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे दडदडीत असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकतात की ते छान आपलं इथे सोया चंक्स हे टेक्स्चर तयार झालेलं आहे. मस्त दडदडीत, खूप जास्त पेस्ट नाही करायची आहे. तर अशाच पद्धतीने संपूर्ण सोया चंक्स जे आहे त्याचं पाणी निपळून मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला दडदडीत पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपले जे संपूर्ण सोया चंक्स जे आहेत त्याची दडदडी पेस्ट करून झालेली आहे. आणि हे पहा, सोया चंक्सच्या आतलं जे एक्सेस पाणी आहे ते या प्रमाणात आपलं निघून गेलेलं आहे. आणि इथे आपली दडदडीत सोयाबीनची जी पेस्ट आहे ती तयार झालेली आहे. आता सोयाचे 65 टिक्की व कबाब कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. त्याकरता सर्वात आधी मी इथे दडदडीत असं वाटून घेतलेले सोयाबीनचे चंक्स आहेत. त्यासोबत इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे बॉईल करून स्मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही बटाट्याचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी स्मूथली स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही किसूनही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. लहान असतील तर तुम्ही 2 घेऊ शकता. थोडेसे इथे रेड चिली फ्लेक्स, हिरवी मिरची कुरतडून घेतलेली आहे. 10-12 लसणाच्या कळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहे. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर. मसाल्यांमध्ये मी इथे सगळ्यात आधी घेतलेला आहे SRRचा 65 आणि कबाबचा जो मसाला आहे तो. त्यानंतर इथे 1 चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेला आहे. तर इथे सर्व साहित्य आपलं जे सोया 65 टिक्की व सोया कबाबसाठी लागणार आहे ते इथे तयार आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी सोया चंक्स जे दडदडीत वाटून घेतले आहे त्यामध्ये आपल्याला स्मॅश केलेले बटाटे घालून घ्यायची आहे. तर इथे मी बटाटे ॲड करून घेत आहे. बटाटा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हाताच्या मदतीने सोया आणि बटाटा जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित अशा पद्धतीने सोया आणि बटाटा जे आहे ते आपण स्मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये एक एक जिन्नस आपल्याला ॲड करत जायचे. तर सर्वप्रथम इथे बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेत आहे.
चिली फ्लेक्स, हिरवी मिरची कुरतडलेली, कुरतडलेला लसूण आणि जे मसाले आपण घेतले होते ते सर्व यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यासोबतच चवीप्रमाणे मीठ सुद्धा मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकदा हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर इथे आपलं सारण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, पण तुम्ही बघू शकतात की या सोया चंक्सच्या सारणाला बाइंडिंग नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता तिथे जर मी मोल्ड द्यायला जाते तर हे व्यवस्थित बाइंड होत नाही. बाइंडिंगसाठी यामध्ये जे सिक्रेट इंग्रेडिएंट लागणार आहे ते आपण आता इथे ॲड करणार आहोत. तर हे आहे आपलं सिक्रेट इंग्रेडिएंट ज्याने आपल्या मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग येतं. तर इथे मी जवळजवळ 4 ते 5 टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेत आहे. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यामुळे सोया व बटाट्यातलं जे एक्सेस पाणी राहिलेलं असतं ते शोषण्यात मदत होते. त्याचबरोबर या कॉर्नफ्लॉवरमुळे या मिश्रणाला एक बाइंडिंग येतं, ज्यामुळे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे मोल्ड करू शकतो. तर या ठिकाणी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर सुद्धा ॲड करून घेतलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण जे आहे ते अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून ह्याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तिथे व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे आणि हे पहा याला एक छान बाइंडिंग आहे. तर आता मी जो काही शेप ह्याला द्यायचा प्रयत्न करते तर ते इझिली बाइंड होत आहे. म्हणजे इथे आपलं बाइंडिंगसाठी लागणारं सिक्रेट इंग्रेडिएंट आहे कॉर्नफ्लॉवर. आता जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही यात ॲड करू शकता. तर इथे तयार झालेल्या मिश्रणाच्या आपल्याला आता छोट्या छोट्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे थोडासा गोळा हातात घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे. तर हे पहा इथे हलक्या हातानेच आपल्याला ह्याचा एक राऊंड असं तयार करून घ्यायचा आहे. तर इथे दोन्ही हाताने लाडवासारखं आपल्याला हे वळवून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ही टिक्की जी आहे ती प्रेस करून घ्यायची आहे. साईडचे किनार व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहेत आणि हलक्या हलक्या हाताने दोन्ही बाजूनी उलटपुलट करून आपल्याला ही टिक्की छान प्रेस करून घ्यायची आहे. व्हिडिओत ज्या पद्धतीने दाखवलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या सर्व टिक्कीज तयार करून घ्यायच्या आहेत.
तर ही झालेली आहे आपली सोया 65ची टिक्की रेडी. आणि हाच मसाला वापरून आणि सेम इंग्रेडिएंट वापरून आपण सोया कबाबसुद्धा बनवतो. त्याकरता आजच मी या मिश्रणाचे सोया कबाबसुद्धा तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे कबाबचा शेप आपल्याला द्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं लांबट असं वळवून घेत आहे आणि हलक्या हाताने दोन्ही बाजूनी प्रेस करून घेणार आहे. तुम्ही हवं तर तुम्ही स्टिक्सला लावूनसुद्धा डायरेक्टली हे डीप फ्राय करू शकतात. मी इथे शॅलो फ्राय करणार आहे, त्याकरता मी हातानेच या कबाब्सना शेप देत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात हलक्या हाताने मी इथे लांबट असं वळवून घेतलेलं आहे. त्यानंतर हलक्या हलक्या हाताने चारी साईडून व्यवस्थित प्रेस करून घेत आहे. आणि हे पहा, इथे अशा पद्धतीने मी कबाबसाठी हा शेप तयार केलेला आहे. आणि अशाच पद्धतीने टिक्की आणि कबाब्स आपल्याला आता तयार करून घ्यायचे आहे. तर मी पुन्हा इथे अजून एक कबाब तुम्हाला करून दाखवत आहे. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा गोळा हातात घेऊन लांबट आकारात आपल्याला वळवत वळवत हलक्या हाताने राऊंड शेप द्यायचा आहे. तर आपल्याला इथे लांबट असा शेप द्यायचा आहे ह्याला. आणि शेप हलका हलका देऊन झाला की दोन्ही हातामध्ये आपल्याला हलक्या हाताने हा कबाब जो आहे तो चारी साईडून असा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून इव्हनली हा चारी साईडून छान तयार होतो. तर हे पहा, इथे मी टिक्की अशा पद्धतीने आणि कबाब अशा पद्धतीने तयार करून घेत आहे. तर इथे सर्व टिक्कीज आणि कबाब आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकतात किती सॉफ्ट ॲज अ टेक्स्चर झालेला आहे. आणि यात मी कुठलाही फूड कलर वापरलेला नाही आहे, फक्त मी एक टेस्ट एनहान्स करण्यासाठी इथे SRRचे मसाले वापरलेला आहे. तर मी या ठिकाणी चिकन 65 आणि चिकन कबाबसाठी जो एकच मसाला SRRचा येतो तोच इथे वापरलेला आहे.
हे आहेत आपले सोया 65 टिक्की आणि त्यासोबत सोया कबाब. एकाच सारणातून ह्या दोन्ही रेसिपीज तयार झालेल्या आहेत आणि आता आपण हे शालो फ्राय करून घ्यायचे. चला.
तर या ठिकाणी फ्राय पॅनमध्ये तेल घालून व्यवस्थित तापून घेतले आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला शफल करत हे सोया 65चे टिक्कीज जे आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर फ्राय करण्याआधी मी व्यवस्थित हे जे एजेस जे आहेत ते हलक्या हाताने दाबून एक एक करून हे टिक्कीज जे आहेत ते फ्राय पॅनमध्ये लावून घेत आहे.
आणि आपल्याला ह्या टिक्कीज पलटायला घाई नाही करायची. साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी एक साईडून आपल्याला व्यवस्थित या टिक्कीज पहिले शिजू द्यायच्या आहेत. एक फर्मनेस आला की मग आपल्याला ह्या टिक्की पलटून घ्यायच्या, कारण ह्याचा टेक्स्चर तुम्ही पाहिलं होतं अगदी सॉफ्ट असं टेक्स्चर आहे. खूप जास्त कॉर्नफ्लॉवर, खूप जास्त बटाटा मी यामध्ये वापरलेला नाही आहे, कारण मेन हे सोया 65चे टिक्कीज आहे, तर सोयाची टेस्ट आपल्याला यावी म्हणून इतर साहित्य यामध्ये जरा कमीच वापरले आहेत. तर इथे थोडंसं हलकं ब्राउनिश कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. साधारण 5 ते 6 मिनिटं झाली होती. तर मी इथे हे टिक्कीज जे आहे ते पलटून घेत आहे. पलटताना आपल्याला अजिबात घाई नाही करायची, जसं मी म्हटलं ह्याचा टेक्स्चर खूप सॉफ्ट आहे, त्यामुळे आपल्याला हलक्या हलक्या हाताने हे एक एक करून सगळ्या टिक्कीज ज्या आहेत त्या पलटून घ्यायच्या आहेत. सेम प्रोसेस फॉलो करता करता इतर सर्व टिक्कीजसुद्धा इथे मी फ्राय करून घेत आहे. या ठिकाणी सर्व टिक्कीज माझे फ्राय करून झालेले आहेत आणि इथे जे आपण कबाब तयार केले होते तर हे सुद्धा आपण फ्राय करायचे आहेत. तर हे पहा, इथे थोडंसं माझं कबाबला क्रॅक गेला होता, तर मी अशा पद्धतीने तो जॉईंट करून घेत आहे, जेणेकरून पलटताना तो फाटणार नाही. अशाच पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवरती शफल करत आपल्याला हे सारे कबाब जे आहेत ते सुद्धा छानपैकी फ्राय करून घ्यायचे. तर साधारण एका साईडून 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित फ्राय केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचे आहेत. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकतात की साधारण 5 ते 6 मिनिटं झालेली होती आणि मी इथे एक एक करून हे कबाब्स जे आहेत ते हलक्या हाताने पलटून घेत आहे. आणि दुसऱ्या साईडून आपण पाहू शकतात की छान गोल्डनिश असा कलर त्याला आलेला आहे. ह्याचं टेक्स्चर सॉफ्ट असल्यामुळे आपल्याला हे अगदी डेलिकेटली हँडल करायचं आहे. हलक्या हलक्या हातानेच आपल्याला हे पलटून घ्यायचे आहे, नाहीतर हे खूप जास्त तुम्ही फोर्स लावलात तर तुमचे कबाब व टिक्कीज जे आहेत त्या पलटताना तुटू शकतात. तर या गोष्टीची नक्की काळजी घ्या.
म्हणूनच आपण गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियमवरती ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या टिक्की शिजता शिजता करपणार नाहीत आणि अगदी डेलिकेटली आपल्याला या टर्न करता येतील.
तर इथे झालेले आहेत तयार गरमागरम आपले सोया 65 टिक्की आणि त्याचबरोबर सोया कबाब. हे कबाब आणि टिक्की तुम्ही अजून कधी ट्राय केलेले असेल तर एकदा नक्की ट्राय करा. ह्याची चव अगदी भन्नाट आहे. आणि हे मी सर्व केलेलं आहे शेजवान चटणी, हर्बल मायो आणि त्यासोबत चीज सॉस. तर ह्यापैकी तुम्ही कुठल्याही सॉससोबत हे पॅटीस सर्व करू शकता. तर आपले हे सोया 65 टिक्की आणि सोया कबाब तर रेडी झालेले आहेत. आता हे क्रिस्पी झाले आहेत की नाही ते पाहूयात. हा आहे गरमागरम आपला सोया 65 टिक्की आणि तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी असे हे झालेले आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याकडे आहे सोया कबाब, हे सुद्धा छान क्रिस्पी असे झालेले आहेत आणि हे गरमागरम सर्व करण्यासाठी रेडी झालेले आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजेच सखी डायरीजला सबस्क्राईब करा.
तर हे गरमागरम सोया 65 टिक्की आणि सोया कबाब मी सर्व केलं आहे मस्तपैकी चटपटीत असे शेजवान चटणीसोबत आणि त्यासोबतच माझ्याकडे होतं हर्ब्स मायो, त्यामुळे मी इथे हर्बल मायो प्लस इथे चीज सॉस होता. त्याऐवजी तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा वापरू शकता, चॉईस तुमची आहे. गरमागरम तयार झालेली हा रेसिपी बघून मला तर राहवत नाही आहे, ही कशी झाली आहे हे मी टेस्ट करून तुम्हाला सांगणारच आहे. पण या रेसिपीचा जर आस्वाद तुम्हाला घ्यायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता पाहूयात की आपली ही सोया 65 टिक्की कशी झालेली आहे ती.
भन्नाट टेस्ट झालेली आहे. मी तर या रेसिपीचा आस्वाद घेतच आहे. तुम्हाला सुद्धा या रेसिपीचा आस्वाद घ्यायचा असेल तर दिल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर होते ना सोपे आणि मस्त असे बनवायला आपले हे सोया 65 टिक्की आणि त्यासोबत सोया कबाब. या टाईपची रेसिपी तुम्ही अजून ट्राय केलेली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.